नमस्कार, माय महानगरच्या लाईव्ह मध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. मी सध्या आहे दादरच्या शिवसेना भवन परिसरामध्ये आणि या बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हा छत्रपती शिवाजी महाराज पार्क परिसरात जाणारा हा मार्ग आहे आणि या मार्गावरती सध्या जर आपण पाहिलं तर आपल्याला मनसैनिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. एकीकडे पोलिसांचा हा कडेकोट बंदोबस्त, कारण आज गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यानिमित्त जो मनसेचा गुढीपाडवा मेळावा पार पडतो त्यानिमित्त मनसैनिक राज्याच्या विविध भागांमधून दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क परिसरात दाखल होत आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी अशा प्रकारे हे मनसैनिक मनसेचा जयघोष करत या ठिकाणी या सभेसाठी पुढे मार्गस्थ होताना पाहायला मिळत आहेत. मात्र ज्या ठिकाणी ही सभा आहे दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क परिसरामध्ये, त्या भागामध्ये म्हणजे जिथे शिवसेना भवन आहे, हे आता तुम्ही माझ्या मागे पाहतात, हे आहे शिवसेना भवन आणि या शिवसेनेच्या भवनच्या अगदी समोरच एक बॅनर जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे. या बॅनरवरती एक मात्र असा आहे की जो सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय, तो नेमकं काय जर आपण पाहिलं तर समोर जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा हा बॅनर लागलेला आहे. आणि एक विशेष म्हणजे देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच महापालिकेच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हा पोस्टर जो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे तो म्हणजे आता पुढील लक्ष हे महापालिकेचं, म्हणजे जर पाहिलं तर महापालिका निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये विजय मिळवायचा अशा प्रकारचा हा बॅनर पाहायला मिळत आहे. आता हा बॅनर जो लावलाय ज्यांनी आपण पाहतोय की याच्यामध्ये असं सुद्धा लिहिलेलं आहे की टायगर अभी जिंदा आहे. ज्या प्रकारे आपण पाहतोय की टायगर अभी जिंदा आहे, त्याच्यामध्ये महापालिकेचा पोस्टर फोटो पाहायला मिळत आहे, सोबतच Raj ठाकरे आहेत, टायगर अभी जिंदा आहे असं लिहिलेलं आहे आणि अमित ठाकरे, मनसे नेते अमित ठाकरे पाहायला मिळतात. ज्या प्रकारे आपण पाहतोय की आगामी काळामध्ये ज्या महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत त्यासाठी सर्वच पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी ही मनसेची ललकारी पाहायला मिळत आहे, मनसेची ही तयारी पाहायला मिळत आहे की आगामी काळामध्ये ज्या मनस ज्या महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये मनसे सुद्धा आक्रमकपणे मैदानात उतरणार आहे आणि निश्चितच ज्या प्रकारे पाहतोय हे लक्ष आपण पाहतोय त्यामुळे लक्ष पार करणार आणि मनसे महापालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात विजय मिळवणार अशा प्रकारचं सांगणार आहे. हे आपण सध्या पाहिलं तर हा बोर्ड आपल्याला पोस्टर जो आहे तो पाहायला मिळत आहे. त्यामुळे निश्चितच आजच्या या सगळ्या मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा.